पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. येत्या 19 सप्टेंबरला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीनं संगमनेरमधील मातोश्री लॉन्समध्ये बैठकीचं आयोजन केलं गेलं. या बैठकीमध्ये माजी राज्यमंत्री आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या उपस्थितीत पदाधिकाऱ्यांच्या निवडी होणार आहेत. तर या बैठकीच्या माध्यमातून नव्यानं पक्षाची उभारणी करण्यात येणार आहे. त्यासाठी कार्यकर्ते जोमानं कामाला लागलेत. या बैठकीला राष्ट्रवादीच्या सर्व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं हजर राहावं असं आवाहन राष्ट्रवादीचे नेते आणि तालुका अध्यक्ष चंद्रकांत घुले यांनी केलंय.
19 सप्टेंबर 2024ला संगमनेरमध्ये अकोले बायपास या ठिकाणी मातोश्री मंगल कार्यालयामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या छोट्या बैठकीचं आम्ही आयोजन केलेलं आहे. त्या बैठकीसाठी माजी मंत्री, विद्यमान आमदार आणि अहमदनगर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाचे आमचे नेते आदरणीय प्राजक्तदादा तनपुरे, त्याचप्रमाणे अहमदनगर जिल्हा युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष अमितजी भांगरे आणि अहमदनगर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्य प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते संदीपजी वरपे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकारिणीची बैठक, त्याचप्रमाणे कार्यकारिणीचा विस्तार त्या ठिकाणी आम्ही काही पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करणार आहोत. त्यामध्ये प्रामुख्याने तालुका उपाध्यक्ष, सरचिटणीस, चिटणीस, गटप्रमुख, गणप्रमुख अशा प्रकारच्या नियुक्त्या त्या ठिकाणी करण्यात येणार आहेत. त्याचप्रमाणे नव्यानं या पक्षाची उभारणी या ठिकाणी करत असताना अल्पसंख्याक शहर अध्यक्षाची नियुक्ती देखील या निमित्तानं त्या नियुक्तीचं पत्र प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी दिलं जाईल. महिला आघाडीच्या तालुका अध्यक्षपदाची नियुक्तीची घोषणा देखील त्या निमित्तानं त्या ठिकाणी होणार आहे. त्याचप्रमाणे शहर अध्यक्ष बरोबर इतर काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार गटाच्या वेगवेगळ्या विभागाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या नियुक्तीच्या संदर्भात देखील निर्णय होणार आहे. आणि अत्यंत एकसंघपणाने उद्याच्या काळामध्ये संगमनेर तालुक्यामध्ये, संगमनेर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं संघटन त्या निमित्तानं बळकट करण्याचा संकल्प आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी केलेला आहे. आणि म्हणून या निमित्तानं मी तालुक्यातील पवार साहेबांना मानणारे जे जे कार्यकर्ते असतील, पक्षावर प्रेम करणारे जे जे कार्यकर्ते त्या ठिकाणी असतील, त्या सर्व कार्यकर्त्यांना मी विनम्रतेचं आवाहन करतो आणि विनंती करतो. त्याचप्रमाणे त्यांना सर्वांना मी निमंत्रित करतो की आपण सर्वांनी मातोश्री मंगल कार्यालय या ठिकाणी दिनांक 19 सप्टेंबरला दुपारी 2 वाजता मोठ्या संख्येने उपस्थित राहून पक्षाच्या उभारणीमध्ये मोलाचा वाटा उचलावा, जेणेकरून उद्याच्या काळामध्ये या महाराष्ट्रामध्ये पुरोगामी विचाराची मूल्य चौकट बळकट करण्यासाठी आपणा सर्वांचा हातभार लागेल. यासाठी मी आपणा सर्वांना तालुका अध्यक्ष या नात्यानं निमंत्रित करत आहे.
सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क 9142121777.